आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे नवरात्रीसाठी खास उपवासाची टम्म फुगलेली भाकरी व बटाटा भाजी. चला तर आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये वरीचे तांदूळ 1 वाटी घाला आणि साबुदाणा पाव वाटी घाला. एका वाटीला पाव वाटी साबुदाणा घालायचा आहे इथे आपल्याला आणि हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपल्याला इथे वरीच्या तांदळाचे पीठ बनवून घ्यायचं आहे. हे पहा, मी तुम्हाला इथे दाखवते. खूप बारीक असं वाटून घेतलंय. या पद्धतीने बारीक असं वाटून घ्या आणि चाळणीने चाळून पीठ घ्यायचं. त्याचबरोबर दुसऱ्या साईडला पण बटाट्या भाजीसाठी तयारी करूया. 2 मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे, त्याची साल काढून घ्या आणि बारीक चिरून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या. बटाट्याच्या भाजीसाठी वाटण बनवून घेऊ. थोडेसे ओले खोबरे व हिरव्या 5 मिरच्या घालून मिक्सरमध्ये अर्धबोबडं म्हणजे थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं. हे पहा, मी तुम्हाला इथे दाखवत आहे. थोडं जाडसर असं वाटून घ्या, त्याच्यामुळे भाजी खूप छान मस्त अशी लागते. गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये 1 चमचा तेल घाला आणि जे वाटण बनवलं आहे ते तेलामध्ये घाला. जर इथे जिरे खात असेल तर कोणी जिरे वापरलं तरी चालेल. व बटाट्या घालून मस्त असं परतून घ्या. त्यानंतर मीठ घाला चवीनुसार, मी ते अर्धा चमचा घातले आहे व 1 ग्लास पाणी घालून बटाट्याची भाजी शिजवण्यासाठी 5 मिनिटं मध्यम आचेवरती ठेवून द्या. 5 मिनिटांनंतर हे पहा, भाजी आपली शिजलेली आहे. खूप छान मस्त अशी झाली. आता याच्यामध्ये 2 चमचा शेंगदाणे कूट घालून मिक्स करून घ्या व भाकरी बनवण्यासाठी गॅसवरती लोखंडी तवा मी इथे वापरला आहे. आता आपण भाकरी थापून घ्यायच्या. एका डब्यामध्ये मी चाळून पीठ ठेवलं होतं. आता याच्या भाकरी करूया. भाकरी करत असताना पाणी थोडं थोडं वापरत जायचं. थोडंसं मीठ घाला चिमटभर.
आणि पाणी थोडं थोडं वापरत जायचं. जेव्हा आपण सुरुवातीला पीठ मळतो तेव्हा पीठ अजिबात चिकट नसतं, असं फसफस करत असतं. पण जेव्हा आपण पीठ सतत मळत राहतो, 2-3 मिनटं मळल्यानंतर त्या पिठाला चिकटपणा येतो. हे पहा, दोन मध्यम आकाराचे गोल गोळे बनवून घ्या आणि पातळ असे थापून घ्या. खाली ताटावरती थोडं पीठ घाला आणि त्यावरती भाकरी ठेवून पातळ अशी थापून घ्या. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने सुरुवातीला एका हाताने थापून घ्यायची, थोडी मोठी झाली की मग दोन्ही हाताचा वापर करून इथे भाकरी थापायची आहे. हे पहा, मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने आणि पातळ अशी भाकरी थापून झाले. भाजण्यासाठी लोखंडी तव्यावरती घालू आणि एका बाजूनी पाणी लावून घ्या. गॅस फुल ठेवायचा आहे भाकरी भाजत असताना. खूप छान मस्त अशी भाकरी बनते आणि खायला सुद्धा खूप छान टेस्टी अशी लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. किती छान मस्त टम्म अशी फुगलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान मस्त अशी भाकरी बनलेली आहे आणि अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मी ते भाकरी तोडून दाखवते. हे पहा, खूप मस्त पांढरी शुभ्र भाकरी आणि खायला खूप छान मस्त अशी लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. काही झंझट न करता झटपट अशी ही भाकरी बनते. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.